अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोट्यवधी रुपये खर्च करून कोपरगाव शहरातील प्रमुख मानला जाणारा मुख्य रस्ता गोदावरी नदी लहान पूल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत रस्त्याचे डांबरीकरण करण्याचे काम सुरू झाले असून या रस्त्याच्या कामात गुणवत्ता नसल्याचा आरोप मनसेचे अनिल गायकवाड, विनय भगत यांनी करत छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात सुरू असलेले काम बंद पाडत पालिका अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांना चांगलेच धारेवर धरत हे गुणवत्तेत सुरू असल्याचा पुरावा द्यावा, अन्यथा काम होऊ देणार नसल्याचा पवित्रा हाती घेतला. त्यानंतर पालिकेचे बांधकाम विभागातील अधिकारी या ठिकाणी आल्यानंतर या कामाबाबत चर्चा करत रस्त्याचे काम हे दिलेल्या वर्क ऑर्डर प्रमाणे होते की नाही यासाठी रस्त्याचे खोली तपासत डांबराचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले असून या कामात काही त्रुटी आढळल्यास संबंधित त्या ठेकेदारावर कारवाई केली जाईल असे पालिकेचे अधिकारी यांनी माहिती देताना सांगितले आहे. तर अनिल गायकवाड यांनी पालिकेच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते गोदावरी नदीच्या पुलाजवळील जे रस्त्याचं डांबरीकरणाचं काम चालू आहे, ते काम आपण बंद बंद पाडलेलं आहे. काय सांगणार आपण, का बंद पाडलं?
एकदम निकृष्ट प्रकारचं काम चालू आहे ते. कामाला क्वालिटी नाही, काही नाही. मग त्याच्याकरता आम्ही आज इथं मराठा समाजाचे विनय भगत मनसेच्या वतीने मी इथं आलेलो आहे आणि आज आम्ही हे काम चेक केलं. मी कालपासून आता तमाशा पाहू राहिलो कालपासून. आज हे इथं नगरपालिकेचे इंजिनियर आले गीते साहेब, त्यांनी इथं चेक करून दाखवलं आम्हाला. पण कालची क्वालिटी आणि आजच्या क्वालिटीत फरक आहे, हे मी 100% सांगतो. ही शूटिंग पण आहे आपल्याकडं, मी खोटं बोलणार नाही. आणि ही शूटिंग पण आहे आमच्याकडं, मी दाखवून पण देणार आहे ती, तर काही विषय नाही. पण हे इतकं भंगार क्वालिटीचं काम चालू आहे आणि हे काम कमीत कमी 10 कोटीचं काम कोपरगावचे ठेकेदार सोडून हे येवलेंना दिलेले आहे. का हो, कोपरगावचे ठेकेदार काही कुठले का काय? त्यांना का नाही देण्यात आलं? आम्ही त्यांच्या गचंड धरला असतं. आज ते या ठिकाणी असतं, त्यांना इथं धरून आम्ही उभं केलं असतं. येवलेंना कुठं पाहायचं? हे त्यांचे कामगार बिचारे, त्यांना कुठं त्यांना काय बोलायचं आम्ही? तर बिचाऱ्यांना बोलून काय उपयोग नाही. स्वतः कॉन्ट्रॅक्टर इथं पाहिजे. आणि आम्ही साहेबाला सांगितलेलं आहे त्याचे बिलं काढायचे नाही. ही जो पण गॅरंटी नाही कामाची तोपर्यंत यांचे बिलं काढायचे नाही. यांचे जर बिलं काढले तर मी माझ्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन नगरपालिकेत छेडणार.
आता देखील नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत.
हां.
त्यांनी डांबराची गुणवत्ता देखील चाचणी करण्यासाठी नमुने घेतलेले आहेत. काय नेमकं आपली चर्चा झाली त्यांची?
हां. आता त्यांनी आम्हाला दाखवलं. आता हे नमुने त्यांनी जे घेतले ताब्यात आणि याच्या आधी याचं आम्ही टेम्परेचर मीटर स्वतः पत्रकारांना दाखवलं. टेम्परेचर मीटर नव्हतं. टेम्परेचर मीटर त्याच्यानंतर 5 मिनिटांनी आणून लावण्यात आलेलं आहे.
अहो, या नगरपालिकेला आता या अतिक्रमणाचं सुचलं का? हां, अहो चोर सोडून संन्यासाला फाशी आहे. हां, मोठमोठले ना बिल्डर आहे ना, त्यांचे अतिक्रमण पाडा पहिले. या गोरगरिबाचे काय पाडिता तुम्ही? आणि मी तुम्हाला दाखवणार आहे मोठमोठे अतिक्रमण कोणाचे हे मी तुम्हाला दाखवतो. काय व्हायचं ना ते होऊन जाऊ द्या कोपरगाव शहरामध्ये.
जे रस्त्याचं जे काम चालू आहे, स्थानिक नागरिकांनी, काही मनसेचे पदाधिकारी, सकल मराठा समाजाचे पदाधिकारी काही, त्यांनी हे सदीर जे रस्त्याचं काम चालू आहे हे चांगल्या क्वालिटीचं चालू नाही असं त्यांचा आरोप आहे.
हां,
तर काय नेमकं
त्यांच्यासाठी एवढंच सांगणं आहे की मी काल प्रत्येक वेळेस अर्ध्या अर्ध्या पाऊण पाऊण तासाला येऊन 50 एक 100 मीटरच्या याच्यावर थिकनेस एक चेक केली आहे आणि त्यांचा एक डाऊट होता टेम्परेचरबद्दलचा, ते पण आता टेम्परेचरचं मीटर लावून त्यांना दाखवलेलं आहे आणि त्यासाठी आणखी म्हणून आम्ही टेस्ट पण घेतलेली डांबरासाठी. आणि निकष एवढं आता सध्या तर निकष सध्या टेस्टिंग केल्यावरच कळतील, पण असं प्रथमदर्शी तर असं जाणवतं की काम आहे ते चांगल्या पद्धतीचं होतं.
काय नेमकं निकष निघाले? समजा निकषामध्ये जर काही त्रुटी आढळल्या तर काय नेमकं?
निकषामध्ये त्रुटी आढळल्यावर कॉन्ट्रॅक्टरवर 100% कारवाई होणारच आहे, त्याबद्दल काही दुमत नाहीच आहे.
कारण याआधी देखील काही रस्त्यांचे कामं होऊन देखील महिना 2 महिने झालेले, मग आता ते उकडण्यास सुरुवात झाली, त्याची गुणवत्ता देखील व्यवस्थितरित्या आढळून आली.
त्याचा आणखी ते DLP राहिलेलाच आहे त्याचा, आणि त्याच्यामुळं असं काही नाही की कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं असा विचार करायची गरज नाही आहे की तो की सुटला आहे, काम झालं आहे आणि त्याचा आता तो जाणारच आहे, असं नाही आहे काही. त्याला तो काम पूर्ण आणि व्यवस्थित करून द्यावंच लागणार आहे, कारण नागरिकांसाठी खूप महत्त्वाचे आहेत रस्ते. आपल्या वरच्या प्रतिनिधींनी जे विधानसभेत असतील त्यांनी आपल्यासाठी एवढा निधी आणला आहे, त्याचा व्यवस्थित वापर झालाच पाहिजे.